ישמח חתני בקהל אמוני, יישא ברכה מאת אמוני. ישמח חתני בקהל אמוני, יישא ברכה מאת אמוני.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्ता कंकाळ पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरबूज या पिकावर आहे आणि गेवराई तालुक्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. तर आम्ही एका शेतकऱ्याची मुलाखत आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. तर नमस्कार सर, आम्हाला तुमचा परिचय द्या.
नमस्कार. प्रमोद जालिंदर खेत्रे, वाहेगाव आमला, राहणार जम तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हम्म हम्म जिल्हा बीड.
हम्म.
आता मला सांगा, तुम्ही खरबूजाचा प्लॉट याच्या अगोदर केला होता का?
नाही, पहिली वेळेस आहे.
पहिली वेळ आहे, म्हणजे पहिल्या वेळेस तुम्ही एक असं पीक हाती घेतलं की जे खूप सेन्सिटिव्ह आहे, बरोबर आहे?
हम्म. हम्म, हा
म्हणजे तुमचं शंभर टक्के काहीच मोठं म्हणता येते.
हा हा.
तर मला सांगा की जनरली आता बरेच शेतकरी आहेत, तर किती खर्च होतो समजा तुमचा एका एकरमध्ये?
एक अंदाजे एक लाख रुपयापर्यंत खर्च येतो टरबूज लागवडीसाठी आम्हाला.
बरोबर आहे, सर्वांचा एक लाख रुपये खर्च येतो, बरोबर आहे. सर तुमचा खर्च किती झाला?
माझा आतापर्यंत खर्च झाला चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये खर्च झाला.
हम्म.
आणखीन किती रुपये खर्च होईल तुमचा एक अंदाज?
एक दहा एक हजार रुपये होईन आता.
म्हणजे पन्नास हजार रुपये ते साठ हजार रुपये तुमचा खर्च आहे.
हम्म.
सरांचा खर्च चाळीस हजार रुपये, बरोबर सर? आता आपण घरी बसलो होतो त्यावेळेस ते सुलतानपूरचे शेतकरी काय म्हटले की आमचा तीन एकरमध्ये तीन लाख रुपये खर्च झाला, बरोबर आहे.
आमचा तीन लाख रुपये खर्च आला. हम्म.
बघा मित्रांनो, खर्च कधी वाढतो? जेव्हा आपण अतिरिक्त फवारण्या करतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी फवारणी, बरोबर आहे.
हम्म.
आपली फवारणी किती दिवसाला असते?
आपली फवारणी सात दिवसाला,
सात दिवसाला फवारणी. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही फवारणी एक दिवस आड करून करतो, इथं तुमचा खर्च वाढतो.
एक दिवस आड करतो. हा.
बघा, फवारणीचं अंतर हे सात दिवसाचं असायला पाहिजे, पण आपण फवारणीचं अंतर वाढवतो.
हम्म.
याचं कारण काय? याचं कारण फक्त एकच आहे की दुकानदाराला वाटते आमचे जास्तीत जास्त शेतकरी शेतकऱ्यांनी आमचे प्रोडक्ट घ्यावं.
हम्म.
वास्तविक पाहता पिकाला त्याची गरजच नाही. सातव्या दिवशी फवारणी करणं हे अतिशय चुकीचं आहे, कारण आपण फवारणी दिल्यानंतर समजा चोवीस तास त्याला लागू व्हायला लागतात.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी पुन्हा व्हायले. चोवीस तास लागू झाल्यावर त्याला पुन्हा त्याला सेट व्हायला एक दिवस जातो अख्खा, आणि मग ते कुठेतरी अन्नद्रव्य उचलते. आपण जे टाकलं औषध आहे ते झाडाला लागू होते.
हम्म.
पण आपण लगेच तिसऱ्या दिवशी दुसरी फवारणी टाकायलो, मग त्याला घ्यायचं कुठलं, म्हणजे पहिले टाकलं घ्यायचं का दुसरं घ्यायचं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आपले जे आता अचानक मर होणे, बरोबर आहे, हा शॉक बसतो.
हम्म.
डायरेक्ट वेल वाळतात, म्हणजे वेल वाळतात म्हणजे काय होते, त्याला शॉक बसायला ना. तुम्हाला जर एक पोळी आज सकाळी खायला लावली, दुपारी चार पोळ्या खायला लावल्या, संध्याकाळी सहा पोळ्या खायला लावल्या, तुमचं अजीर्ण होते का नाही?
हम्म.
मग झाड जिवंत आहे ना, त्याला पण तुम्ही पाहिजे तेवढंच द्या ना, अतिरिक्त देऊ नका.
हा. हम्म.
तर ह्या गोष्टी करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता बरेच आपण बघतो की आपल्या प्लॉटवर आपण बघितलं की कुठंच डावणी नाही, कुठलाच प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला, कशामुळे नसेल तुमच्या प्लॉटला डावणी?
हे जीवाणू कल्चर टायकोडर्मा हे वापरल्यामुळं आलेलं नाही त्याच्यावर.
हां राईट, म्हणजे ट्रायकोडर्माची नीम ऑइल ट्रायकोडर्मा.
हम्म. निम ऑइल. हा.
बघा, नीम ऑइलची फवारणी सातव्या दिवशी आहे.
हा.
नीम ऑइल आणि ॲग्री टू कंपल्सरी आहे.
हम्म.
आपण जीवाणू सगळे वापरलेत, म्हणजे दहा प्रकारचे जीवाणू आपण त्याच्यामध्ये वापरलेत.
हम्म. हा.
म्हणजे नत्र उचलणारे, स्फुरद उचलणारे, पालाश उचलणारे सगळे जीवाणू आपण त्यामध्ये वापरलेत.
हम्म.
म्हणजे खत टाकायचं कमी आहे, कारण खत बाकीच्यापेक्षा तुम्ही खूप कमी टाकलं म्हणून खर्च कमी झाला.
कमी. हा. हा, कमी टाकलं. हा.
म्हणजे जो खर्च आपला वॉटर सोल्युबल व्हायला पाहिजे होता तो कमी झाला, आणि जो खर्च तुमचा वाचला इकडचा ते तुम्ही इकडे जीवाणू वापरले, त्यामुळे अडचण येणारच नाही, बरोबर आहे.
हम्म. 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 हा. नाही, बरोबर आहे.
आणि आपण ट्रायकोडर्मा वापरला, याच्यामुळे ट्रायकोडर्मा वापरल्यामुळे ज मुळामधली जी बुरशी आहे ती नष्ट झाली, म्हणजे वेल बसण्याचा प्रॉब्लेम येणारच नाही.
हम्म. हम्म. हा. येणारच नाही.
त्यानंतर आपण मायक्रोरायझा वापरलं, जे की पांढऱ्या मुळ्या वाढवते, ह्युमिक वापरलं.
हम्म. हा. हा.
ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. जमिनीवर जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला पिकावर काम करायची गरज पडत नाही.
हम्म.
आणि आतापर्यंत काय झालेलं, आपण सगळे लोक पिकावर काम करतात.
हम्म.
फवारणी आली पिकावरच मारली, काही आपलं एन पी के असेल पिकावर द्यायलो आपण, जमिनीवर लक्षात नाही कोणाचं.
हम्म.
बघा, पाणी किती तास देता सर तुम्ही? कारण पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे.
पाणी मी सर ह्याला दोन तास अं, देतोय.
दोन तास म्हणजे पाण्याचा सुद्धा बघा, पाणी हे इतकं जपून द्यावं लागतं.
हा.
ब्याण्णव टक्के आपल्या याच्यामध्ये पाणी आहे आणि आठच टक्के मटेरियल आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
जर पाण्याचं नियोजन चुकलं तर तडा जाणे, वेल बसणे, बुरशी चढणे यासारखे प्रॉब्लेम सुरू होतात.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळं पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा, सगळ्यात महत्त्वाचं.
पाण्याचं नियोजन कंटिन्यू दोन तास.
राईट. तर <clears throat> मला एक सांगा की तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता शेतकऱ्यांना, काय सांगू इच्छिता की बाबा कसं करायला पाहिजे शेतीमध्ये, आपण जे टरबूज असेल, खरबूज असेल तर कसं करायला पाहिजे?
जीवाणू कल्चरचा वापर करायला पाहिजे माझं मत.
बिलकुल.
टायकोडर्मा जीवाणू ह्यात निम निम ऑइल ह्याचा खर्च करायला पाहिजे.
हां हां, त्यामुळे काय फायदा होतोय?
अं, रोग येत नाही, क्वालिटी चांगली राहते, कुठल्या गोष्टीची अडचण नाही समजा.
हम्म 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 बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे जर आपण हा खर्च सगळ्यात महत्त्वाचा आहे.
खर्च खर्च तर कमीच आला ना तिथं.
हा सगळ्यात महत्त्वाचा काय, खर्च कमी आला पाहिजे.
हा.
शेतकरी कुठे परेशान आहे, एक तर मालाला भाव नाही आहे आणि खर्च जास्त वाढायला, आणि खर्च एवढा वाढायला की ते कधी असं वाटतं की लाख रुपयाचा खर्च झाला आणि लाख रुपये टरबूज होते का नाही असा प्रश्न आहे.
खर्च कमी. हम्म. खर्च. हा. हम्म. हम्म.
म्हणजे मग करायचं काय शेतकऱ्यांना? त्यामुळं हेच करावं लागेल आपल्याला की काही प्रमाणात जैविक, काही प्रमाणात केमिकल, दोन्हीची सांगड घालून आपल्याला प्लॉट आणावे लागतील.
हा.
आणि इथून पुढे तोच शेतकरी सक्सेस राहील जो दोघांची सांगड घालेल. एकट्या केमिकलनं होणार नाहीये
उत्पादन खर्च.
हम्म.
आणि एकट्या जीवाणू पण होणार नाही. त्यामुळे दोघांची सांगड घालून आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हा.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे होते आमचे खैत्रे सर, यांनी अतिशय कमी खर्चामध्ये अगदी चाळीस पन्नास हजार रुपयामध्ये एक एकरचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आणि तुम्ही आता पुढच्या वर्षी सर्वजण एकत्र या, कारण काय माहिती आहे का, तुमचा जोपर्यंत खर्च कमी होणार नाही तोपर्यंत तुम्ही सुधारणार नाहीत.
हम्म.
आणि शेतकऱ्याला कोणीच वाली नाही सध्या. शेतकरी जर सोडला तर बाकी सगळे सुखी आहेत, म्हणजे ड्रीपवाले सुखी आहेत, खतावाले सुखी आहेत, कंपनीवाले सुखी आहेत, तुमचा माल घेऊन विकणारे पण सुखी आहेत, पण तुम्ही नाही आहेत, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हो हो. हम्म.
त्यामुळे गट शेती करा, एकत्र या, ग्रुपनं काम करा.
हम्म.
ग्रुपनं काम जर केलं तर तुमच्या इथं प्लॉटवर सगळे व्यापारी येतील. तुम्ही जर व्यापाऱ्याकडे गेले तुमचा भाव पडणार, व्यापारी तुमच्या प्लॉट आले तर तुम्हाला काय भाव द्यायचं म्हणजे तुमच्या मालाचा भाव तुम्ही ठेवू शकणार.
हम्म. हम्म.
त्यामुळं दहावीस शेतकरी एकत्र या. कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा मग टरबूज खरबूज असेल, टोमॅटो असेल, कुठलाही क्रॉप घ्या, पण एकत्र करा, दहा दहा एकर करा.
हा.
देवे दावे हेवे दावे सोडा, कारण तो पण तुम्ही सुधारणार नाही.
हे द्यावी.
आणि असं तुम्हाला कोणी सांगणार पण नाही, मी सांगणार तुम्हाला कोणी सांगणार पण नाही, कारण एकमेकाला लावल्याशिवाय तुम्हाला आम्हाला राजकारण करता येत नाही, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे सगळं सोडून द्या.
हम्म.
बाकी तुम्ही गावात काय करायचं ते करा, पण शेतात आले की तुम्ही एकत्र या, कारण तुम्ही एकत्र आलात तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी होतील. खत एकत्र आणा, ट्रकला ट्रक बोलवा, औषध एकत्र बोलवा, आहे का नाही, या सगळ्या गोष्टी स्वस्तामध्ये होतात.
हम्म.
सो आपण या ठिकाणी आलात, सर्वांनी मिळून आपली शिवार फेरी कंप्लीट केली. So thank you, wish you wealth.